नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण बनवतोय महाराष्ट्रीयन पध्दतीने मसाले भात. खूप सोपी रेसिपी आहे, कुठलंही वाटण घाटण किंवा मसाले जमा करत बसायची गरज नाही. तर पूर्वीच्या काळामध्ये तर मसाले पण अवेलेबल नसायचे, फक्त आपला एक घरकुल मसाला असायचा, तो पण कधी मिळायचा कधी नाही मिळायचा. तर घरातल्या मोजक्या साहित्यातच हा मसाला भात जो आहे तो बनवला जायचा. आणि यामध्ये पाणी टाकण्याचं प्रमाण आपल्याला जर अंदाज येत नसेल तर कि-, किती प्रमाणामध्ये पाणी टाकायचं हे पण मी यामध्ये सांगितलेलं आहे. चला तर या सोप्या अशा मसाले भाताच्या रेसिपीला आपण आता सुरुवात करूयात. तर भात म्हणलं की सर्वप्रथम आपल्याला पाहिजे ते तांदूळ. तर तांदूळ पण आपल्याला सर्वसाधारणपणे आपल्या घरामध्ये जे अवेलेबल असतील तेच घ्यायचे आहेत. खूप भारी तांदळाची याला गरज पडत नाही, शक्य तेवढे तर जाडे तांदूळ असतील तेच यासाठी लागतात. <clears throat> तर इथं मी तांदूळ जे आहेत ते एक वाटी घेतलेले आहेत. तर आपल्याला हे तांदूळ दोन वेळेला मी धुवून स्वच्छ धुवून घेतलेत. तर हे आपल्याला जरा वेळ बाजूला ठेवायचेत आणि आपल्या मसाले भातासाठी बाकीची तयारी जी आहे ती करून घ्यायची आहे. तर भातासाठी मी इथे एक मोठा कांदा असा स्लायसेसमध्ये कापलाय, त्यासोबतच मी इथे थोडेसे बीन्स आणि मटार घरात अवेलेबल होते म्हणून घेतलेत. एक बटाटा घेतलाय आणि लसूण आणि सुकं खोबरं मी एकत्र वाटून घेतलेलं आहे. तर एवढंच साहित्य आपल्याला पाहिजे, याच्यातलं काही नसेल तरी हरकत नाही. तर इथं मी एक आता कुकर घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर जास्त तेलाची गरज पण नाही, एक दोन चमचे तेल घातलं तरी पण बस होतं. तेल गरम होऊ द्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायचे मोहरी. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं टाकून घ्यायचे आणि जिरं फुललं की यामध्ये आपल्याला जो आपण कापून ठेवलेला कांदा होता तो घालायचा आहे. कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. तर बीन्स आणि मटार माझ्याकडे घरामध्ये अवेलेबल होते म्हणून मी घेतलेत, पण पूर्वीच्या मसाले भातामध्ये असं काही नसायचं, फक्त बटाटा असला तरी पण आपला मसाले भात खूप छान आणि चविष्ट बनायचा. यामुळे मी आज असा बालपणीच्या किंवा लहानपणीच्या आठवणीतील मसाले भात अशा पद्धतीने मी हा बनवलेला आहे. तर आता आपल्याला हा कांदा जो आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्याच्या नंतर यामध्ये जे लसूण आणि खोबरं होतं वाटलेलं ते घालायचं आहे. तर पूर्वी तर काहीच नसायचं, लसूण आणि मीठ पण कधी कधी तर फक्त वाटून घातलं जायचं, त्याला पण खूप छान चव असायची. आईच्या किंवा आजीच्या हातचा जो मसाले भात बनायचा त्या भाताला पण खूप छान चव अशी असायची. तर आता हे जे आहे आपलं लसूण आणि खोबरं ते थोडंसं भाजून झाले. त्यानंतर आपल्या या ज्या भाज्या होत्या त्या मी यामध्ये घातल्यात. भाज्या हलक्याशा परतून घ्यायच्यात कांद्यासोबत, जास्त भाजायची गरज नाही कारण त्या तांदळासोबत नंतर शिजून निघतातच. भाज्या हलक्याशा परतून झाल्या की बटाटा टाकायचा आहे आणि हे सर्व आपल्याला एक मिनिटभर थोडंसं परतायचं आहे. एक मिनिटापेक्षा जास्त परतायची गरज नाही, हलकासा बटाटा पण फक्त या भाज्यांसोबत थोडासा भाजून झाला पाहिजे. तर हे भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला आता यामध्ये पाणी टाकायचे आणि मस्त अशी फोडणी बसवायची.
तर बाकीचे मसाले जे आहेत ते आपण वरतून घालूया. तर मस्त असा आवाज आला पाहिजे फोडणीमध्ये. पाणी घालताना कधी पण गरम पाणीच घालायचं आहे, कारण आपली फोडणी जी आहे ती गरम आहे, तर त्याचा बॅलन्स राहावा यासाठी वरतून पाणी पण आपल्याला गरमच घालायचं आहे. तर पाणी घालून घेतलं मी, हलकंसं मिक्स करायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घातले आणि यामध्ये मी एक चमचा जो आहे तो आपला घरगुती काळा मसाला किंवा साठवणुकीचा जो तुमचा कुठलाही तुमच्या घरी जो मसाला अवेलेबल असेल तो घातलेला आहे. याच्यापैकी मी यामध्ये दुसरं काहीच घातलेलं नाही, तर फक्त एवढ्या मसाल्याचीच आपल्याला गरज आहे. माझा कढीपत्ता घालायचा राहिला होता म्हणून मी यामध्ये कढीपत्ता घातलाय आणि सोबतच आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. फक्त एवढंच आपल्याला या खिचडीमध्ये घालायचं आहे, जास्त मसाले घालायची गरज नाही. म्हणूनच मी म्हणले लहानपणी आपण असताना आपल्या घरामध्ये खूप असे मसाले अवेलेबल नसायचे, तेव्हा जी आपली आई किंवा आजी जो खिचडी किंवा मसाले भात बनवायची तो खूप असा टेस्टी असायचा. तर तशाच पद्धतीने आजचा पण मी केलेला आहे. तर या पाण्याला आपल्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर पाहू शकता इथं आपलं जे पाणी आहे ते खूप छान पद्धतीने उकळलेलं आहे. तर यामध्ये आता जे आपले तांदूळ जे आपण ठेवलेले होते ते तांदूळ आहे ते त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी जे होतं ते काढून हे तांदूळ जे आहे ते या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर तांदूळ घातल्यानंतर याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे एक वेळेला आणि नंतर आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. तर कुकरचं झाकण आपल्याला लगेच लावायचं नाही, एक दोन ते तीन मिनिट या तांदळाला जे आहे ते या पाण्यामध्ये आपल्याला छान असं उकळू द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला अंदाज येतो की आपल्याला खि-, या मसाले भाताला किती पाणी पाहिजे यानुसार. तर थोडंसं हे उकळलं दोन तीन मिनिट की पाहू शकता अशा पद्धतीनं हे बनतं. तर अशा पद्धतीनं मस्त असं गावी असं बोललं जातं की याला रटरट शिजू द्यायचं असं. तर हे असं मस्त शिजू द्यायचं. शिजल्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे एक वेळेला आणखीन असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर पाहू शकता तुम्ही आता आपला जो तांदूळ आहे तो साठ, साठ ते सत्तर टक्के शिजलेला आहे. तर एक वेळेला असं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. सगळा जो तांदूळ आहे तो खालचा वरी वरचा खाली आपला झाला पाहिजे. कोथिंबीर टाकलेली आहे ती व्यवस्थित यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आणि आता यामध्ये आपल्याला एक वाटीभर आणखीन गरम पाणी घालायचं आहे. तर अंदाज घेऊन आपल्याला पाणी घालायचं आहे यामध्ये, जास्त पाणी घालू नका म्हणजे खिचडी जी आपली जी आहे ते मोकळी सळसळीत होईल व्यवस्थित पाण्यामध्ये. तर पाहू शकता आपले तांदूळ जे आहेत ते फक्त बुडले पाहिजेत पाण्यामध्ये, एवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, ते पण गरमच घालायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण आत्ता लावायचं आहे आपल्याला, अगोदर कुकरचं झाकण आपल्याला लावायचं नाही. तर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. फक्त एका शिट्टीमध्ये जे आहे ते आपला हा मसाले भात जो आहे तो खूप छान पद्धतीने शिजला जातो, म्हणून फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे, कारण ऑलरेडी आपला जो तांदूळ आहे तो बऱ्यापैकी शिजलेला आहे.
तर मस्त अशी आपली एक शिट्टी झालेली आहे. आता जो आपला कुकर आहे तो व्यवस्थित थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्याच्या नंतर पाहू शकता मस्त असा आपल्या घरगुती मसाल्याचा वास येतो खिचडीमधून. आणि त्यासोबतच यामध्ये जे तांदूळ घातलेले होते ते पण पाहू शकता आपले एकदम मस्त मोकळे सळसळीत आपले हे झालेलं आहे आपला जो मसाले भात आहे तो. तर मस्त असा एक वेळेला मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपली जी मसाला भात आहे जो आपला तो असा तयार आहे. तर चला आपण लगेच याला सर्व करूयात. तर गरमागरम मसाले भात आपण सर्व करून घेऊयात. तर चला आपला भात जो आहे तो तयार आहे. तर आपण आता लगेच सर्व करूयात. तर अशा पद्धतीने आपला जो मसाले भात आहे तो एकदम मस्त असा बनवून तयार आहे. पाहू शकता एकदम मोकळा सळसळीत आपला भात झालेला आहे. त्यासोबतच आपण यामध्ये खूप जास्त मसालेही घातले नाहीत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, खूप सिंपल आहे, कोणीही एकदम आरामात बनवू शकेल. तुमचा जो कुठला साठवणीचा मसाला असेल तो यामध्ये घाला, कुठलाही रेडीमेड मसाला घालायची यामध्ये गरज नाही. खूप सिंपल आणि साध्या पद्धतीने आपण आज हा एकदम असा लहानपणीचा किंवा आठवणीतला असा मसाले भात बनवलेला आहे. तर आमच्या इकडे तर म्हणजे आई ते आपण लहान असताना अशाच पद्धतीने भात बनवायची. फक्त या ज्या दोन भाज्या एक्स्ट्रा आहेत त्या मी माझ्या फ्रीजमध्ये होत्या अवेलेबल म्हणून घातलेल्या आहेत. या नाही घातल्यात तरी पण खूप छान होतो. बटाटा तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच, तो फक्त आपण यूज करायचा आहे. तर भात आपला सर्व करून झालेला आहे मसाला भात. वरतून मस्त अशी कोथिंबीरीनं गार्निश करायचं आहे. यासोबतच आपल्याला जर काय खायचं असेल याच्यासोबत तर सोबतीला मी टमाटर दिलेला आहे. त्यासोबतच सध्या उन्हाळा चालू आहे, कैरीचा सीझन आहे म्हणून माझ्याकडे कैरी अवेलेबल होती म्हणून मी इथे सोबत कैरी पण दिलेली आहे. तर अशा पद्धतीने काहीतरी थोडंसं काहीच नसेल तर आपण कांदा पण देऊ शकतो. अशा पद्धतीनेच आपला आजचा मसाले भात जो आहे तो मस्त गरमागरम सर्व होऊन तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला तुमच्या बालपणीची आठवण आली का हे मला नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल, बालपणीची आठवण आली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला अशाच नवनवीन रेसिपीसाठी एक व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि रोज चॅनलवरती आपल्या असाच व्हिडिओ जे आहेत ते पाहत राहा. तर चला आजच्यासाठी thank you so much.